सुधागड तालुक्यातील एक प्रतिष्ठित ग्रामपंचायत म्हणून समजल्या जाणाऱ्या चिवे ग्रामपंचायतीवर या अगोदर ग्रामविकास आघाडीची सत्ता होती. त्या सत्तेला भाजपाने सुरुंग लावत चिवे ग्रामपंचायतमध्ये भारतीय जनता पार्टीने केलेली विकास कामे आणि माजी आमदार धैर्यशील पाटील, आमदार रवींद्र पाटील यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून सरपंच रोहिदास साजेकर, उपसरपंच अरविंद ठाकूर, सदस्य विजय जाधव, नागेश साजेकर, संतोष हिलम, सदस्या सोनाली ठाकूर, निशा वाघमारे, रंजना पवार, नवशी मांडवकर आदींसह शेकडो महिला वर्गाने भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. सर्व प्रवेशकर्त्यांचे धैर्यशील पाटील यांनी भाजपामध्ये जल्लोषात स्वागत करून चिवे ग्रामपंचायतीमधील भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणाऱ्या सर्व ग्रामस्थांना भारतीय जनता पार्टीमध्ये सन्मानाची वागणूक दिली जाईल आणि यापुढेही आपल्या ग्रामपंचायत कार्यक्षेत्रातील सर्व विभागात मोठ्या प्रमाणात विकास कामे मार्गी लावले जातील असे सांगितले. Karjat Live साठी विनोद भोईर, सुधागड, पाली.